नमस्कार, मी nitin kapse. द्राक्ष शेतीमध्ये आता बेदाना उतरणीनंतर जी बागा काढण्याचं सत्र सुरू झालं आहे महाराष्ट्रामध्ये, तर त्या संदर्भामध्ये रोज कुणाचं ना कुणाचं फोन होते शेतकऱ्यांचं. तर त्यांचं म्हणणं आहे की परवडना गेली चार वर्ष झालं, अडचणी आल्या त्या. तर त्याचं खरं कारण काय आहे, भारत देश हा टेबल ग्रिप्समध्ये ओळखला जातो. भारत भारतामध्ये आपल्या टेबल ग्रिप्स सात नंबरला आणि बेदाना शेतीमध्ये आपण दहा नंबरला आहे. तर बेदाण्यामध्ये the table grips एकाहत्तर टक्के टोटल द्राक्षीपैकी शंभर टक्क्यापैकी एकाहत्तर टक्के टेबल ग्रिप्सला जाते द्राक्ष, सत्तावीस टक्के बेदाण्यासाठी, दीड टक्का वाईनसाठी आणि अर्धा टक्का फक्त ज्यूससाठी जाते. मागच्या दोन वर्षामध्ये काय झालं, मागच्या दोन वर्षामध्ये सत्तावीस टक्क्याचा बेदाणा बावन्न चोपन्न टक्क्यापर्यंत गेला कोरोनामध्ये. त्याच्यामुळं बेदाणा निर्मिती जास्त झाली, ती सगळेच मार्केट सगळं पडलं किंवा अडचणी द्राक्षातल्या वाढत गेल्या. परंतु भविष्य काळामध्ये एक तर द्राक्षेचं वाढलेला खर्च आणि त्याला लागणारं भांडवल याच्यामुळं द्राक्ष शेती काय इतकं झपाट्यानं वाढणारं पीक नाही. भविष्य काळामध्ये द्राक्षेला प्रचंड चांगलं म्हणजे अतिशय चांगलं दिवस पुढं दिसतात. सध्याची परिस्थिती पण चांगली आहे आणि यावर्षी मार्केट मार्केटचा टेबल ग्रिपचा पण दर एकदम चांगला राहिला आहे. आणि अजून पंधरा दिवस जर निसर्गानं अशीच आहे तशी साथ दिली तर बेदाण्याचं दर आहे त्याच्यापेक्षा दहावीस रुपयानं वाढण्याचा चान्स आहे, तर कमी होण्याचा चान्स कमी आहे. तर याच्यामध्ये द्राक्षे काढणाऱ्या शेतकऱ्यांना माझी विनंती तळमळीची एवढीच आहे की आपण एवढं एवढं केलं आहे, द्राक्षे काढायची म्हणलं तरी पाच पन्नास हजार रुपये खर्च येते, त्याच्यापेक्षा आपण ऑक्टोबरपर्यंत तेवढ्या ह्याच्यात जाता येईल. एक वर्ष थोडंसं एक दोन वर्ष तरी आता एवढं केलं तर थांबलेलं बरं. आणि द्राक्षेच्या द्राक्षेमध्ये मी वीस पंचवीस वर्ष काम करीत असताना दोन हजार आठला असेच दिवस आलं, त्याच्यामध्ये आम्ही दोन तीन वर्ष प्रचंड त्रास सहन केला. त्याच्यानंतर बारा तेराला एकदा द्राक्षे कमी रेटनं गेली. त्यानंतर आता वीसपासून द्राक्षेचं थोडंसं कोरोनामुळं वाईट दिवस आले. तर बरंच असं चढ उतार आम्ही बघितल्या तर किंवा जुन्या लोकांबरोबर मी बसतो उठतो. तर आता हे कोरकेचे आमचे सर आहेत, त्यांचं पण मत आहे की भविष्यकाळामध्ये द्राक्षेला द्राक्ष वाढ होणं फार मुश्किल झालं आहे. कारण आज जर मार्केट किंवा रोपाची परिस्थिती बघितली तर सोलापूर जिल्ह्यामध्ये डॉगरेजची हुंडीसुद्धा मिळा म्हणजे तयार झाली नाही. म्हणजे त्याच्यावरून असं लक्षात येतं की पूर्ण द्राक्षाची लागवड थांबली आहे. गेल्या दोन तीन वर्षामध्ये पूर्ण द्राक्षे थांबलेले आहे. त्याच्यामुळं आहे त्या बागा काढू नका. आता अडचणी प्रचंड आहे त्या, त्याच्यावर बँका अडचणीत आ म्हणजे बँकाला लोक आता थोडं थकीत गेले ती. तर याच्यावर काय मार्ग निघतंय का आपण बघू, थोडा वेळ घेऊ.
मला वाटतं की द्राक्ष शेती थोडं थांबलं पाहिजे कुठल्याही क्षेत्रामध्ये. आता गे मागच्या दोन हजार बारा तेराला अशाच अडचणी आल्या तर त्याच्यामध्ये जी थांबली लोकं, दोन तीन वर्ष परत चांगलं दर आलं, त्यानंतर चांगलं दिवस सगळ्या शेतीला आलं. तसंच आता पण पुढं असं जाणवतं की भविष्य द्राक्ष शेतीला माझं वैयक्तिक मत आहे की इथून पुढं अडचण कमी येईल. आता यावर्षी लांबक्या मालाच्या बाबतीत जर बोलायचं म्हणलं म्हणजे आता आर के आहे, सुपर सोना काय, माणिक चमन आहे, जर असं कोरडं वातावरण राहिलं तर लांबक्या मालाचं दर तीस चाळीस रुपयानं भविष्यामध्ये वाढण्याचा चान्सेस आहे. तर त्याचं कारण आहे बेदाना हा लांबक्या मालाचा होईना गेला, कारण पन्नास साठ रुपये प्लस किंवा पन्नास रुपये प्लसच द्राक्ष दर आहेत. त्याच्यामुळं लांबक्या बेदाण्याला तरी दर निश्चितच अजूनसुद्धा पंचवीस तीस रुपये वाढच होण्याची शक्यता वाटते. शेवटी अंदाज आहे, परंतु जर वातावरणानं अजून पंधरा वीस दिवस साथ दिली तर कुठलंही स्टोरेज भरणार नाही. आणि द्राक्षेचं असं काही लांब आपल्याला जायची गरज नाही. देशामधून जी बेदाना तयार होतो त्यातला ऐंशी टक्के बेदाना हा महाराष्ट्रात तयार होतो आणि दहा टक्के कर्नाटकच्या दोन जिल्ह्यामध्ये होतो आणि तो दहा टक्क्यामध्ये पूर्ण देश आहे आपला. त्याच्यामुळं आपल्याला असं काही लय अंदाज घ्यायला फार मोठा वेळ लागायचं काही कारण नाही किंवा जास्त अभ्यास करायची गरज नाही. जी दिसते ही परिस्थिती भयानक आहे. तीस चाळीस टक्क्याच्या वरी चाळीस टक्के प्लस बेदाना तयार होणं माझ्या तर अंदाजानं मुश्किल वाटतंय. म्हणजे यावर्षी बेदाना प्रचंड कमी होईल. अजून जर पंधरा दिवस वातावरणानं साथ दिली तर कमीच होईल त्यातला चार दोन टक्के, कारण मार्केटिंगची मार्केटिंगची जी सध्याची परिस्थिती चालू आहे आहे असं जर राहिलं तर पंधरा पंधरा वीस दिवस साथ दिली की बेदाना जे किती होणार आणि कमी होणार का जास्त होणार ही परिस्थिती शंभर टक्के फायनलला येईल. कारण पंधरा दिवसात बेदाना टाकायचा किंवा द्राक्ष तोडणीचा सीझन बऱ्यापैकी संपल. बेदाण्याचा सीझन जरी महिनाभर जाणार असला तर द्राक्ष कटिंगचा सीझन हा आता पंधरा दिवसावरच आला आहे. बेदाण्याचा पंधरा दिवसात ऐंशी नव्वद टक्के प्लॉट संपलेला असतील, त्याच्यामुळं पंधरा दिवसात आपल्याला सगळी परिस्थिती कळून जाईल. फक्त मी एक शेतकरी म्हणून माझी तळमळीची विनंती आहे, द्राक्ष काढू नका. एवढं सहन केलंय आपण, एक एक दोन वर्ष अजून सहन करू. माझा शब्द आहे म्हणण्यापेक्षा वरिष्ठ लोकांचं किंवा सिनियर लोक द्राक्ष शेतीमध्ये ज्या लोकांनी चाळीस चाळीस वर्ष काम केले त्या लोकांचं मत आहे की भविष्यकाळ हा द्राक्ष शेतीसाठी फार चांगला राहील. त्याच्यामुळं तळमळीची विनंती आहे, द्राक्ष काढू नका. नमस्कार.